सगळ्या नात्यामध्ये अगदी जवळचं आणि वेगळं नातं कुठलं असेल तर ते बहीण भावाचं. सध्या एका बहीण भावाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये मोठ्या भावानं छोट्या बहिणीला असं काही गिफ्ट दिलेलं आहे. ते पाहिल्यानंतर मात्र बहीण देखील ढसाढसा रडू लागली, आजूबाजूचे लोक देखील ढसाढसा रडू लागले. असा भावनिक व्हिडिओ, हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमचे देखील डोळे पाणावले नाही तर विशेषच. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. जगामधील सर्वात सगळ्या नात्यामध्ये अगदी जवळचं नातं कुठलं असेल तर ते बहीण भावाचं. एकमेकाशी कितीही भांडलं तरी त्यांचं कधीच प्रेम हे कमी होत नाही. एक त्यांचं एकमेकांशी कधी पटलं नाही तर एकमेकाबद्दलची जी माया असते ती कधी कमी होत नाही. म्हणूनच जेव्हा कधी बहीण ही लग्न करून दुसऱ्याच्या घरी जाते तेव्हा प्रत्येक भावाच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. लहान भाऊ असो किंवा मोठा भाऊ, लहान भाऊ म्हणून मोठ्या बहिणीसोबत राहणं जरी चांगलं जरी असलं तरी त्यापेक्षा जास्त भारी मोठा भाऊ बनून लहान बहिणीला सांभाळणं आहे. ज्यांना लहान बहीण असते त्यांना कोणत्या मैत्रिणीची सुद्धा गरज भासत नाही. दरम्यान सध्या असाच बहीण भावाचा प्रेम दाखवणारा व्हिडिओ. राखी पौर्णिमेचा दिवस, भाऊबीजेला बहिणीच्या ओढीने तिच्या घराकडे वळणारी ही पावले तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. घरात सगळ्या बहिणी आणि भाऊ त्यांची मुलं एकत्र जमले. त्यावेळी बहिणीला घरासाठी पैशाची मदत करण्यासाठी भावानं तिचा हात पकडलेला आहे आणि तिला सोबत घेऊन निघालेला आहे. त्यातीलच कुटुंबातील एका सदस्याने हा व्हिडिओ चित्रित केलेला आहे आणि हा भावनिक व्हिडिओ, हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, या बहिणीला घरासाठी पैशाची मदत करण्यासाठी भावानं माहेरी बोलावलेलं आहे या सर्व बहिणींना. मात्र याची त्या बहिणींना काहीच कल्पना नसते. त्यानंतर भाऊ तिला बोलावतो आणि तिला पंधरा लाख रुपये तुला घर बांधायला घे म्हणून सांगतो. यावेळी हे ऐकताच बहिणीलाही अश्रू अनावर होतात. ती सुरुवातीला अक्षरशः नको नको म्हणते, पण भाऊ हे हक्कानं तिला देतोच. बहीण भावामधील हे प्रेम पाहून कुटुंबातील सर्वांनाच अश्रू अनावर झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. शेजारी असणाऱ्या महिला देखील डोळे पुसताना तुम्हाला पाहायला मिळत आहेत. असा हा बहीण भावाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. हा व्हिडिओ महाराष्ट्र उद्योग क्रांती या नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि प्रचंड viral झाल्यानंतर नेटकरी देखील हृदयस्पर्शी प्रतिक्रिया देखील व्यक्त करत आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, असा भाव प्रत्येकाला भेटत नसतो, तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, भावाला मिळालेले संस्कार फार मोठे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा बहीण भावाच्या नात्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झालेला कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.